हातामध्ये निळा झेंडा घेऊन, डोक्यावर बाबासाहेबांचा फोटो घेऊन काही हरामखोर लोक मनुवाद्यांच्या छावणीत सामील झालेले आहेत. परंतु हे लोक म्हणजे काही आंबेडकरी जनता नाही. आंबेडकरी चळवळीच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल 6 डिसेंबर रोजी Chaityabhumi दादर येथे बोलताना प्रागतिक रिपब्लिकन आघाडीचे नेते शामदादा गायकवाड यांच्या मनात खदखद जरी असली तरी त्यांनी हार मात्र अजून पत्करलेली नाही. ते म्हणाले की हे सगळे फितूर लोक एक दिवस संपणार आहेत आणि पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळ त्याच जोमाने उभी राहणार आहे, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपले परखड मत मांडताना शामदादा गायकवाड काय म्हणालेत हे ऐकण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी लोक इथे जमलेले आहेत आणि आपला प्रागतिक रिपब्लिकन आघाडीची भूमिका काय आहे त्याबद्दल आपण जरा विस्तृत सांगा.
बघा, महाराष्ट्रामध्ये मनुवाद्यांचं सरकार आलं आणि भारतात सुद्धा, आणि फॅसिझम अवतरलेला आहे. ही दोन्ही सरकार केंद्रातलं असू दे की त्यांचं पिल्लू असलेलं हे जे महाराष्ट्राचं सरकार आहे फडणवीसचं, हे आंबेडकरी विचारांचं शत्रूचं सरकार आहे. आणि हे सरकार येण्याच्यासाठी हातामध्ये निळा झेंडा घेऊन, डोक्यावरती बाबासाहेबांचे फोटो घेऊन, बरं का, अशोक चक्र नाचवीत काय हरामखोर लोक हे मनुवाद्यांच्या छावणीत सामील झालेले आहेत. मी त्या नालायक लोकांची नावं घेत नाही, परंतु ते लोक म्हणजे काय आंबेडकरी जनता नाही. इथे चैत्यभूमीवरती इतक्या मोठ्या संख्येनं, हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं हा सगळ्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेला जो आंबेडकरी समाज आहे, तो समाज जो इथे एकत्रित झालेला आहे, तर ही Chaityabhumi आंबेडकरी चळवळीचं पॉवर हाऊस आहे. हे सगळे गद्दार आणि बाबासाहेबांची द्रोह करणारे फितूर लोक हे संपणार आहेत आणि या ऊर्जेमधूनच पुन्हा रिपब्लिकन पक्ष आणि बाबासाहेबांची चळवळ उभी राहणार आहे याची मला खात्री आहे. आणि प्रागतिक रिपब्लिकन आघाडी आंबेडकरी चळवळीतल्या, आंबेडकरी समाजातल्या स्वाभिमानी, जिवंत आणि लढू शकणाऱ्या अशा निष्ठावंतांना एकत्रित करून सगळ्या महाराष्ट्रात आणि भारतात पुन्हा आंबेडकरी चळवळीचं पर्व उभारणार आहे असं मी आवाहन करतो आणि अशी मला खात्री आहे.
काल जो शपथविधी झाला तो जाणून बुजून घेतलेला असं आपल्याला वाटतं का?
हे बघा, तो शपथविधी म्हणजे तो फडणवीसांना प्रोजेक्ट करण्याचा फार मोठा मेगा शो आहे. हे सगळं भांडवली तंत्रज्ञान आहे हा सगळा. आणि मागच्या निवडणुका सुद्धा ज्या झाल्या, ईव्हीएमचा घोटाळा झालेलाच आहे, पण त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा महापूर अदानीच्या माध्यमातून या युती सरकारनं जनतेमध्ये सोडलेला होता. मला भीती एका गोष्टीची वाटते की आपल्या सगळ्या वस्त्या धोक्यामध्ये आहे, सर्व बुद्धविहार धोक्यामध्ये आहे, सर्व आंबेडकरी संघटना धोक्यामध्ये आहेत. आणि हे जरी किती बोलत असले की संविधानाला धोका नाही, तर संविधानाला पोखरण्याचं काम या RSSच्या वाळवीनं केलेलं आहे. आणि आपल्यामधले हरामखोर जे आता आपल्या राहिलेले नाहीत, पण ते मोदीच्या पालखीत बसलेले आहेत आणि फडणवीसचे दलाल झालेले आहेत. या सगळ्यांना संपवायचं काम या Chaityabhumi वरती जमलेली आंबेडकरी जनता आणि तिच्यातून निर्माण होणारी जी ऊर्जा आहे आंबेडकरी चळवळीची, त्याच्यातूनच हे सगळे गद्दार संपणार आहेत. आणि पुन्हा आंबेडकरी चळवळ एका वेगळ्या रूपानं, अधिक गतिमान, अधिक आक्रमकतेनं या देशामध्ये उभी राहणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.